तुमच्या तिकडे ऊन आहे का? आमच्या इकडे अजिबात ऊन नाही. का माहितीये का? मी त्याला सूर्याला फ्रीजमध्येच घालून ठेवले बघा. इथे इथं रेल्वेचा ड्रायव्हर बी लय दांड आहे बाया. मी किती वेळ झालं त्याला असा हात केलाय, थांबव थांबव मला जायचंय म्हणून, पण गेला की निघून उधळ. कसं सांगू राणी मला गाव सुटना.
कसं सुटणार गाव? सगळं आयतं भेटतंय ना सुनाच्या हातचं खाया पियाला चार टाइम.
तुम्ही एकतीस डिसेंबरला वर्ष बदलताना बघचाल, पण ना तीन वर्ष झालं माझ्या नाकावर वांग आहे, तो काय बदल नाही. आणि तीन वर्ष झालं मी बघतच
बेबी कंजूस को इंग्लिश में क्या बोलेंगे?
हसबँड.
बात कुछ समझ न आई, कमी का हमने पाई.
मॅडम असं का बसलाय? काय झालं?
बदला घ्यायला लागली.
कुणाचा?
वेळेचा. वेळेनं मला लय बरबाद केलंय, मी आता वेळेला बरबाद करणार आहे.
काम क्या करते हो? मोबाइल चलाते हैं, थारी तरह फालतू थोड़ी है।
होय व सासूबाई.
बोल की.
माझं लग्न झालं तेव्हा तुमच्या हातात माझ्या आईनं वीस हजार रुपये दिले, पण कानात काय सांगितलं होतं?
हा. कानातोय तुझी आई म्हणली की एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही, वाटलंच तर परत अजून एकदा पन्नास हजार रुपये देते, पण माझ्या दारात आणू नको.
हं?
हे बघ, तू माझी किती जरी चांगली मैत्रीण असली ना, पण ही गोष्ट तुला एक्सेप्ट करायची, तुझ्यापेक्षा मीच चांगली दिसते. हम्म. दहा रुपयाची आणि दहा रुपयाची. Thank you so much माझी यूट्यूब फॅमिली. आज तुमच्या सपोर्टमुळं माझी ना अकरा किलो सबस्क्रायबर झाली. का ग?
अकरा किलो नाही, अकरा के म्हण.
अरे अकरा के सबस्क्रायबर झाले ती तर. मादे कुत्र्याला सोळा दिवस जरी सांभाळला ना तर कुत्रं सोळा वर्ष माणसाला विसरत नाही, पण माणसांना सोळा वर्ष जरी सांभाळलं तर माणूस सोळा दिवसात विसरून जातो. बरोबर का नाही?
बरोबर.